इंदिरानगर पोलीस ठाण्याने पकडले चैन स्नॅचर, अंबड पोलिसांनी केला पुढील तपास. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांनी स जबरी चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक शरमाळे, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार यांना सूचना व मार्गदर्श मार्गदर्शन केले होते. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर व पोलीस अंमलदार सागर कोळी व जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून चैन साखळी चोरांना धाडसाने पकडले. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हेशोध पथकाने आरोपी परवेज जावेद मनियार विसंबा यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून इंदिरानगर पोलीस ठाण्याचे चैन स्नॅचिंग चोरीचे सात गुन्हे उघडकीस आणून एकूण एक्क्याऐंशी ग्रॅम दोनशे एकोणतीस मिलीग्रॅम व एक पल्सर मोटरसायकल असे एकूण सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच आरोपितांनी गुन्हा करताना वापरलेले घातक हत्यार लोखंडी धारदार कोयता हस्तगत केला. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे त्यातील पाच ग्रॅम वजनाच्या सोन्याचे मंगळसूत्र. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सव्वीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे दाखल गुन्ह्यातील वीस ग्रॅम सोन्या वजनाची सोन्याची मंगळसूत्र. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे दाखल गुन्ह्यातील दहा ग्रॅम वजनाची सोन्याचे मंगळसूत्र. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सात दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे दाखल गुन्ह्यातील दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस भान्या संहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाच ग्रॅम वजनाची सोन्याची चैन. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकतीस दोन हजार चोवीस भान्या संहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्ह्यातील अठरा ग्रॅम वजनाची सोन्याचे मंगळसूत्र. इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बत्तीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील सोळा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन. नमूद आरोप आरोपितांपैकी इंदिरानगर पोलीस ठाणेकडील विसंबा यास ताब्यात घेऊन अंबड पोलीस ठाणेनी त्यास विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी व त्याचे साथीदार नामे मनोज मनोज संजय ओतारी, अक्षय सुनील बोरकर व दोन विसंबा सर्व राहणार शिवाजीनगर सातपूर नाशिक यांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीत खालीलप्रमाणे चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याचे कबूल केले. सदर चोरी केलेला मुद्देमाल कोणास विकला याबाबत माहिती दिल्याने सदर खालील गुन्ह्यातील एकूण चौदा तोळे तीन मिलीग्राम वजनाचे सोने व गुन्हा करतेवेळी वापरलेली एक पल्सर मोटरसायकल असा एकूण दहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बेचाळीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस एकवीस पॉईंट तीस मिलीग्रॅम सोने. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठा अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस पंधरा ग्रॅम सोने. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस दहा ग्रॅम सोने. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बावीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस अठ्ठावीस पॉईंट तीस मिलीग्रॅम सोने. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पस्तीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस सोळा ग्रॅम सोने. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस भ्यानास कलम तीनशे चार दोन तीन पाच पंधरा पॉईंट नऊशे ऐंशी मिलीग्रॅम सोने. अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावन्न दोन हजार चोवीस भा भान्यास कलम तीनशे चार दोन तीन पाच सदोतीस ग्रॅम सोने असे परिमंडळ दोनमधील एकूण चौदा गुन्हे उघडकीस येऊन त्यात एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय उप पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ दोन सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांची सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक दोन हजार अठ्ठ्याण्णव परदेशी, पोलीस नाईक जग जगझाप, पोलीस शिपाई मुशरीफ शेख, पोलीस शिपाई योगेश जाधव, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई प्रकाश नागरे व पोलीस अंमलदार श्यामल जोशी, पोलीस शिपाई दोन हजार चोपन्न करंजे, पोलीस शिपाई दोन हजार तीन गाडवे, पोलीस शिपाई तेवीसशे शेहेचाळीस मते, पोलीस शिपाई तेवीसशे एक्क्याण्णव भुरे, पोलीस शिपाई दोन हजार चौसष्ट बोडके, पोलीस शिपाई पंचवीसशे सत्तेचाळीस शिंदे, पोलीस शिपाई नऊशे तीस राऊत, पोलीस शिपाई पंधराशे सहासष्ट जाधव, पोलीस शिपाई बावीसशे एकोणतीस भोये, पोलीस शिपाई एकोणीसशे त्रेचाळीस निकम, पोलीस शिपाई दोन हजार त्र्याण्णव पाटील, पोलीस शिपाई सव्वीसशे सत्त्याण्णव राठोड, पोलीस शिपाई एकवीसशे चौदा मयूर पवार, पोलीस शिपाई आठशे पंचवीस रुमाले यांनी केली आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकवर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.